नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
कुरुंदवाडात विद्युत शॉक लागून वीटभट्टी मजुराचा मृत्यू. कुरुंदवाड येथील राघवेंद्र चित्रमंदिर जवळ असणाऱ्या एका वीटभट्टीवर कर्नाटकातील वीटभट्टी मजूर संजू लक्ष्मण शेगुणशी, राहणार मुळगाव, कर्नाटकातील राज्यातील शेगुणशी, जिल्हा विजयपूर हा विद्युत शॉक लागल्याने उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. याबाबत कुरुंदवाड पोलिसात बसू शिवानंद मादर, राहणार मुळगाव, कर्नाटकातील शिंगोशी सद शिगोनशी, सध्या राहणार राघवेंद्र चित्रमंदिर शेजारी कुरुंदवाड यांनी वर्दी दिली आहे. कुरुंदवाड येथील राघवेंद्र चित्रमंदिर लगत असणाऱ्या वीटभट्टीवर कर्नाटकातील अनेक कुटुंब वीटभट्टीवर काम करत असून याच ठिकाणी अनेक कुटुंब वास्तव्यास आहेत. रविवारी बारा मे रोजी सकाळी राघवेंद्र चित्रमंदिर शेजारी असलेल्या वीटभट्टीवर काम करणाऱ्या संजीव लक्ष्मण शेगुणशी हा वास्तव्यास आहे. सकाळी अंघोळ करून आल्यानंतर घरातील इलेक्ट्रिक बोर्डचं बटन चालू करत असताना विद्युत शॉक लागून मृत्यू झालाय. येथील सिद्धिविनायक हॉस्पिटल येथे उपचारासाठी नेलं असता उपचारपूर्वी मृत्यू झाल्याचं डॉक्टर यांनी घोषित केलं. या घटनेचा अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल कराडे हे करीत आहेत.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.